नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर, आवक आहे 12,333 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 3400 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती बारामती, आवक आहे 246 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे 969 क्विंटल, किमान दर 750 रुपये, कमाल दर 2752 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे 2000 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती साक्री, आवक आहे 4250 क्विंटल, किमान दर 2550 रुपये, कमाल दर 2950 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 7123 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2050 रुपये.